दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा शाळेच्या दुसऱ्या मजल्यावरून पडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. टेंभुर्णीच्या शुक्रवार पेठेत असलेल्या रयत शिक्षण संस्थेच्या शाळेत ही दुर्दैवी घटना घडली आहे. स्वप्निल मन्नत शिंदे वय 16, राहणार कंदर, तालुका करमाळा असं मृत्यू झालेल्या विद्यार्थ्याचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार गुरुवारी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. शाळेची दुपारी 2 वाजता जेवणाची सुट्टी झाली होती. सुट्टी संपवून वर्गात परतणाऱ्या विद्यार्थ्यांदरम्यान ही दुर्घटना घडली. स्वप्नील दुसऱ्या मजल्यावरील जिन्यावरून खाली पडल्याचं समजताच शिक्षकांनी तातडीनं त्याला टेंभुर्णी येथील खासगी मार्स रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. स्वप्नील हा टेंभुर्णीत शिक्षण घेण्यासाठी दररोज सकाळी 6 वाजता मित्रांसोबत येत असे. तो आपल्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता. प्रत्यक्षदर्शी विद्यार्थ्यांशी चर्चा करून आणि शवविच्छेदन अहवाल आल्यानंतरच मृत्यूचं नेमकं कारण स्पष्ट होईल असं पोलिसांनी सांगितलं आहे. मुख्याध्यापक रोकडे यांनी या प्रकरणी पोलीस ठाण्यात खबर दिली आहे.